नमो बुद्धाय, जय भीम. आज कामगार मेळावा संजोग वाघेरे यांच्या प्रचारार्थ खंडोबामाळ आकुर्डी या ठिकाणी घेण्यात आला आणि थेट आज ह्या कामगार मेळाव्याला शिवसेनेचे उपनेते सचिन भाऊ अहिर आपल्यासोबत आहेत. थेट जाणून घेऊयात. भाऊ, आज मावळ लोकसभा जी आहे त्याची जी रंगत आहे ती थोडीशी कुठंतरी डल दिसत आहे. म्हणजे शिवसेनेची जे उद्धव ठाकरे गटाची जी ताकद आहे ती ज्या प्रमाणात लागली पाहिजे ती त्या प्रमाणात कुठंतरी दिसत नाही. कुठं गर्दीचा मारा कमी दिसतोय तर कुठं लोकं उन्हामुळे बाहेर येत नाहीत. नक्की काय सांगाल?
नाही, कुठे कमी दिसलंय तुम्हाला ते सांगा.
सर्वच लोकसभेच्या प्रभागामध्ये जेणेकरून आपण पाहिलं आहे.
कुठे? नाही, तुम्ही मावळचा बोललात म्हणून मी विचारतो.
हां,
आमची जी रॅली झाली ती रॅली समोरच्या तिन्ही उमेदवारांच्या, म्हणजे समोरच्या जे अपक्ष उमेदवार आणि जे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे जे उमेदवार आहे त्यांच्यापेक्षा 3 पटींनी झाली. कामगारांचा मेळावा आमचा झालेला आहे, कोकणाचा मेळावा आता संध्याकाळी होणार आहे. राजपूत समाजाने पाठिंबा दिला, आगरी सेना त्यांनी पाठिंबा देण्याचं काम केलं. मला असं वाटते ऊन आणि हा जरी निमित्त असेल, लोकांच्या मनामध्ये एकंदरीत या सरकारच्या विरुद्ध रोष आहे आणि ते रोष येणाऱ्या 13 तारखेला निश्चितपणे मताच्या रूपाने ते प्रकट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि लोकं सून नाही मजा मरतं, त्यांना काही समजत नाही अशातला भाग नाही. लोकांना सर्व गोष्टी जाणून आहे, माहीत आहे आणि योग्य वेळी योग्य रीतीने देईल. आज कामगारांचा मेळावा होता. याच सरकारने देशामध्ये 4 लेबर कोड आणून सर्व कायदे नष्ट करण्याचं काम केलं. म्हणजे एकंदरीत आज 93% असंघटित क्षेत्रामध्ये, 7% फक्त संघटित आहेत. त्या 93% तर संपवायला ते पहिलेच निघालेत, पण हे 7% लोकांना पण संपवण्यासाठी या लेबर कोडमध्ये बदल करण्याचं काम केलेलं आहे आणि त्या त्या राज्यामध्ये लागू करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि त्याचा प्रयत्न गेल्या 2 वर्ष इकडची BJP आणि शिवसेनाची सत्ता करताय, त्याला रोखण्याचं काम विधान परिषदमध्ये आम्ही करतोय. असं असताना देशामध्ये बदल घडवणं ही गरजेचं आहे असं कृती समितीने आज निर्णय घेतला आणि कृती समितीचा पूर्ण पाठिंबा संजोग वाघेरे पाटलांना देण्याचं काम केलं आहे.
काल उरणमध्ये जे विरोधी पक्षाची सभा झाली त्यांनी प्रशांत ठाकूर यांनी असं वक्तव्य केलं आहे की संजोग वाघेरे यांनीच अजित पवारांची गद्दारी करून हे पक्षात आलेले आहेत, त्यामुळे शिंदे गटाला जे गद्दारीचं जे लेबल लावतात ह्याच्यामध्ये कुठलं तथ्य?
प्रशांत ठाकूर कुठच्या पक्षात होते? प्रशांत ठाकूर कुठच्या पक्षात होते? ते का त्यांनी भारतीय जनता पार्टी जॉईन केली? का ते सिडकोचे चेअरमॅन झाले? त्यांना आयुष्यभर ज्यावेळी डोळे उघडले तेव्हापासून कुठच्या पक्षाने जन्म घातला? कोणामुळे त्यांचं नाव लौकिक झालं? तर मला वाटते दुसऱ्याच्यावरती बोट दाखवणाऱ्या लोकांनी 4 बोट आपल्याकडे हेही लक्षात ठेवा.
भाऊ, जाता आता तुम्ही हे जे पूर्ण 28 राज्यामध्ये Lord Buddha TVच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण हा आंबेडकरी समाज असेल किंवा इतर समाज असेल हा पाहतोय, काय संदेश द्याल मतदारांना?
नाही, लॉर्ड टीव्हीच्या माध्यमातून, Lord Buddha TVच्या माध्यमातून मला आठवते की जी सुरुवात ज्यावेळी 3-4 वर्ष अगोदर झाली, मी मंत्री असताना पण देखील या चॅनलला खूप मोठ्या प्रमाणावरती स्थानिक स्तरावरती महत्त्व दिलं. ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाही वाचवण्यासाठी आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला वाचवण्यासाठी, हे मी म्हणतो असं नाही, अब की बार 400 पार. आता देशाच्या पंतप्रधानाला सांगावं लागतं, अरे घटना तो इतनी बडी है, कौन है ऐसा करेगा, हे करे, का सांगावं लागलं? आम्ही ज्यावेळी बोललो तेव्हा तुम्ही त्यांना रोखत नाही आहे की जे तुमचे खासदार आहेत ते सांगताय 400 आपल्याला लागतील, घटनेमध्ये खूप सुधारणा करायची आहेत, घटनेमध्ये आपल्याला बदल करायचे, जाहीर बोलतात, त्याला तुम्ही साधी कारवाई करत नाही. म्हणजे मुमे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. म्हणजे आपण जसं म्हणतो की मुंह में राम और हाथों को काम आमची भूमिका होती, पण हे मुंह में राम और बगल में छुरी अशी यांची भूमिका आहे.